पहा मित्रांनो, आपलं युवा प्रशिक्षणार्थी यांचं यांचं आंदोलन इथे इथे चालू आहे. पण आपण तुम्ही पाहू शकता की की आझाद मैदान मुंबई येथे येथे बारा ते तेरा आंदोलनं चालू आहे. तर मित्रांनो, आपण इथे इथे एक आंदोलन चालू आहे, बेमुदत अन्नत्याग उपोषण, मान्य श्री ऋषिकेश सहाय आंदोलन. तर आपण यांची बाईट घेऊया. नमस्कार भाऊ,
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. हां, हे भ्रष्टा
तुम्ही तुमच्या आंदोलनासंदर्भात काही सांगू इच्छिता?
हां, बिलकुल, बिलकुल. मी मध्यवर्ती कारागृह मुद्रणालय या आस्थापनेमध्ये एक कर्मचारी आहे आणि त्याच आस्थापनेमध्ये जे शासकीय मुद्रणालय आहे, माझं शासकीय मुद्रणालय अनियमितता संवर्धन कृती दलचा संस्थापक अध्यक्ष आहे. द्वारे मी भ्रष्टाचाराविरोधात अ, संपूर्ण राज्याच्या अ, जे आठ प्रेसेस आहे, त्या आठ प्रेसेस जे आहेत ना, त्यांचा भ्रष्टाचार काढलेला आहे मी अ, माहिती अधिकार सोर्सद्वारे. तर माझ्याकडे अ, माहिती अधिकारामध्ये जे पुरावे मला मिळालेले आहे ते टोटल म्हणजे माहिती अधिकारामध्ये तर आहे, त्या पुराव्यासह मी हा भ्रष्टाचार समोर उघडकीस काढलेला आहे. तर अ, आता भरपूरशा या बाबी आहे, म्हणजे जे कतरन घोटाळा आहे, जे कारा जे मध्यवर्ती कारागृह मुद्रणालय येथे कतरन घोटाळा झालेला आहे. सी सी टी व्ही कॅमेरे नाही, त्या कॅमेराच्या त्या त्या कॅमेराच्या बंद अवस्थेत भरपूरशा काही अम, अ, साहित्य जे आहे, लोखंडी सामान वगैरे हे ते ते नेलेले आहे. कतरणामध्ये अ, पूर्ण संपूर्ण मोठा एवढा मोठा भ्रष्टाचार आहे की अ वर अ आणि ब वर्गीय जो पेपर आहे ना, तो ड ड वर्गीय किमतीमध्ये अ, ठेकेदाराला दिला जातो. पूर्ण पूर्ण ठेकेदारा याने म्हणजे त्यांचे या व्यवस्थापकाचे हप्ते आहेत त्याच्यात, ठेकेदाराची आर्थिक हितसंबंध आहे व्यवस्थापकांचे. आणि त्यामध्ये अ, कत जे कतरन जे मोजायच्या वेळेस जो काटा असतो त्याचं कॅलिब्रेशन नाही, ठीक आहे. जो ज्या ट्रकमध्ये कतरन भरतात त्या ट्रकचं वजन मा नापतो काय म्हणतात त्याला, अ, जे वजन कॅलिब्रेशन करतात, म्हणजे वजन काटा वर ट्रक काय म्हणतात त्याला, आपलं जे धरमकाट्यावर ट्रक घेऊन जातात त्याचं कतरण भरलेल्याचा जो ट्रक आहे त्याचं वजन माप नाही, त्याचं धरमकाट्याची चिठ्ठी नाही.
ब- भरलेल्या ट्रकची नाही, रिकाम्या ट्रकची नाही, कोणत्याच प्रकारे म्हणजे काहीच नाही यांच्याकडे, पुरावेच नाही. माहिती अधिकारामध्ये सोर्स यांनी चक्क दिलेलं आहे की आमच्याकडे ही माहिती उपलब्ध नाही म्हणून. याचाच अर्थ इथे फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. ठीक आहे, सी सी टी व्ही कॅमेरे तर आहेच नाही. संबंधित स- सन्मा सामान्य प्रशासन विभागाचा जी आर आहे की प्रत्येक सारा सरकारी क कार्यालयामध्ये, निमसार निमसरकारी कार्यालयामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे पाहिजे, पण यांनी मुद्दामून हे ठेवलेले नाही, कारण की हा यांना भ्रष्टाचार कागद कागदामध्ये करायचा होता, कतरणमध्ये अ वर्गाचा कागद, ब वर्गा का वर्गाचा कागद हा ड मध्ये यांना विकायचा होता. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी झालेल्या आहे. आणि त्याच मध्यवर्ती कारागृह मुद्रणालयाच्या धर्तीवर राज्याच्या आठी प्रेसमध्ये हा सर्व कारभार, हा सर्व पूर्ण भ्रष्टाचाराचा कारभार चालू असेल, हा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि त्यामध्ये भरपूरसे आहे याच्यामध्ये, माझे एक नाही, टोटल तेरा निवेदनं आहे. तेरा निवेदनामध्ये आपलं शिवराज फाईन आर्ट आहे आमच्या नागपूरला, या- यांना शिवराज प्रेस प्रेसचे जे तेहतीस कर्मचारी आहे यांना अ, स- शासकीय मुद्रणालय नागपूर यांच्यामध्ये सामावून घेतलेलं आहे. ते त्यांची अ, आपलं अ, ज्येष्ठता आणि सिनियरिटी, ज्येष्ठता आणि अ, अनुभव, ज्येष्ठता आणि अनुभव डावललेला आहे. म्हणजे ज्यां ज्यांचा अनुभव पंचवीस ते तीस वर्षापर्यंतचा ऑफसेटला झालेला आहे, ऑफसेट ऑफसेट मशीनवर झालेला आहे, त्यांना डावलून सोळा हजार सहाशेचा बेसिक दिलेला आहे. आणि ज्यांना ऑफसेटचा कोणताही अनुभव नाही त्यांना पंचवीस हजार पंचवीस हजार सहाशेचा जवळपास बेसिक दिलेला आहे. हे काय आहे? कोणत्या नियमाने ह्या सर्व गोष्टी केलेल्या आहे? याबाबत पण मी अ, या उपोषण उपोषणामध्ये बसलेलो आहे की यांच्यावर पण एस I टीची एस I टीची चौकशी करण्यात यावी. या संपूर्ण तेरा माझे जे आहे आणि पुन्हा सुभाष ट्रेडर्स कंपनी आहे, म्हणजे शासकीय मुद्रणालयामध्ये कतरन यांनी घेऊन गेलेले आहे. अ, व- काय म्हणतात त्याला, पाठीमागे त्यांच्याही ट्रकचे अ, अ, काय म्हणतात, धरमकाट्याची रसीद नाही आहे, भरलेल्या ट्रकची नाही, खाली ट्रकची नाही. जो पहिला जो ट्रक येतो तो सकाळी सहा वाजता येतो आणि त्याच्यानंतर आठ वाजता जातो. हे नऊ तास एवढा मोठे ट्रक करतात काय तिथं त्या प्रेसमध्ये कतरण भरायला एवढा वेळ? आणि जो ट्रक दुपारी, माझ्याकडे आहे ते पुरावे आहे, आणि जो ट्रक दुपारी दोन वाजता येतो आणि ते दोन वाजता येतो आणि साडेचार वाजता पाच वाजता जातो, त्या ट्रकमध्ये एवढ्या लवकर काय भरलं तुम्ही? म्हणजे चांगले चांगले जे रोल आहे कत याचे कागदाचे जे रोल राहतात, पेपरचे जे रोल राहतात, हे कटिंग करून डायरेक्ट ठेकेदाराला विकतात ए ग्रेडचा. याच्यामध्ये सुमोटो याचिका दाखल केलेली आहे, सा कोर्टाने सुमोटो याचिका दाखल केली आहे की बुवा एवढा मोठा जो पेपर आहे हा खराब होतो कसा?
कसा पेपर खराब होतो तुमचा? तुम्ही माल तो पेपर बोलवता कसा? किती बोलवता तुम्ही पेपर? तुम्ही पेपर जेव्हा आपण अ, <clears throat> घर जेव्हा बांधतो तेव्हा आपण आपल्या पर म्हणजे परिवाराची सुरक्षा करण्यासाठी वरती छत टाकतो की आपल्या म्हणजे पाऊस नाही लागला पाहिजे, काही नाही लागला पाहिजे. यांचा चक्क पावसाळ्यामध्ये पेपर खराब होतो कसा? हे यांनी व्यवस्था नाही लावून ठेवलेली आहे त्या पेपर्सची. आणि त्याच्यामध्ये मग अ, यांचे जे वजन माप आहेत, जे धर काटे आहेत ना, याच्यामध्ये कॅलिब्रेशन्स वगैरे कोणत्याही प्रकार काहीच नाही यांच्याकडे, कॅलिब्रेशन सुद्धा नाही आहे. आणि हे जे मोजतात हे अनियमिततेने मोजतात. यांच्याकडे अ, म्हणजे फक्त अ, अशा समितीने असे लिहिलेले आहे वजन, त्यांच्या स्लिप्स नाही आहे किंवा सी सी टी व्ही कॅमेरेमध्ये ते वजन दाखवत आहे असं आहेच नाही यांच्याकडे पुरावे. हे मग हे काय, हे माझ्याकडे अ, हे आर टी आयमधून सोर्स, हे आर टी I केलेले आहे, हे आर टी आयमधून हे उ- उत्तर मिळालेले आहे मला याच्यातले, हे संबंधित आपण मागितलेले कागद मोजताना सी सी टी व्हीचे फुटं चित्रफळ व सलग मा- चित्रफळाची माहिती उप- उपलब्ध नाहीच म्हणतो, नाही चक्क नाही म्हणतो, म्हणजे इथे भ्रष्टाचार झाले. आणि अ, अ, जे राज्यातील सर्व शासकीय मुद्रणालयाचे ग्र ग्रंथ अ, ग्रंथाकारमध्ये दोन हजार वीस म्हणजे जे ग्रंथ जे पुस्तकी पुस्तकी छापले जातात, तिथे पुस्तकी बनवल्या जातात, ते पुस्तके जे बनवतात, ग्रंथ बनवतात, यांचा मेळावा राहतो, मेळावा राहतो किंवा अ, कुठे प्रदर्शनी राहते, तर हे प्रेसमधून बाहेर पुस्तके घेऊन जातात, पुस्तके घेऊन जातात, विकतात, पण त्याच्या नोंदणी नाही आहे पुस्तकांच्या कोणत्याही प्रकारच्या. की तुम्ही जर का पाचशे पुस्तके घेऊन गेले तर तुम्ही आणले किती तिथून, याच्या नोंद नाही आहे, याच्या स्लिप्स नाही आहे, याच्या रसिदा नाही आहे. ही अ- अनियमितता नाही तर काय? याची पण चौकशी झाली पाहिजे, एस आय टी चौकशी झाली पाहिजे. याच्यासाठी, या मागणीसाठी पण मी बेमुदत उपोषण इथे केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये अं, एक अ, शास अ, मुद शासकीय मुद्रणालय नागपूरमध्ये संघटना आहे, ती संघटना <clears throat> ती स- म्हणजे अ, श्री अ, राजू चव्हाण यांनी अ, न्या- न्या- ही न्यायालयीन प्रविष्ट आहे, म्हणजे कोर्टात केस टाकलेली होती अ, श्री राजू चव्हाणनी अ, तर आजही त्यांनी म्हटलेलं आहे की ही स म्हणजे काय म्हणताय, ही संघटना जी आहे सद्यस्थितीत म्हणजे स्टॉप करा, म्हणजे स्टॉप करा. हे समोरचं म्हणजे कसे कसे जे याचिका जर का न्यायालयामध्ये ती प्रविष्ट आहे, जे कोर्ट प्र म्हणजे काय म्हणतात त्याला, ऑलरेडी ती केस दाखल आहे, ते ते चालू कसे शकतात? आज पाच वर्ष झाले, सहा पाच वर्षानंतर पाच वर्ष झाले, त्याच्यानंतर त्याच्या व्यतिरिक्त चार वर्ष झाले तरी संघटना कशी चालू आहे? इलेक्शन झाले नाही अजून, चार वर्ष झाले इलेक्शन झालेले नाही, तरी संघटना कशी चालू आहे? कोणाच्या मेहरबानीने चालू आहे? याचा पण याची पण चौकशी व्हावी, हेच आमच्या कृती दलाचं मागणी आहे.
ठीक आहे,
अजून भरपूरसे आहेत त्याच्यामध्ये मुद्दे, योग्य वेळेस आल्यानंतर सांगायला
okay sir, thank you sir.
मला दाखव. हां, आणि हे दाखवा ना कसं झालं ते, हे गेलं ना.
काय तुम्ही तुम्ही तुमच्या चॅ याचा का मोबाईल थांबा, मी काही वेळात येतो, काही वेळात येतो. तर मित्रांनो, आपल्या आपल्याला आपले प्रशिक्षणार्थी मित्र असे सांगत होते की की आता म्हणे आचारसंहिता चालू आहे, आचारसंहितामध्ये कोणताही निर्णय नाही लागू शकत. तर मित्रांनो मित्रांनो इथे एवढे सारे एवढे सारे आंदोलन चालू आहे. दहा ते बारा ते तेरा आंदोलन इथे आझाद मैदान इथे आझाद मैदान मुंबई येथे चालू आहे. तर मित्रांनो, आझाद मैदान इथे आंदोलन चालू आहे. तर मग आपण आपण आपल्यातले काही प्रशिक्षणार्थी असे म्हणतात की असे म्हणतात की तर मित्रांनो, अरे यार कॉल आला. तर मित्रांनो, आचारसंहिता चालू असताना कोणता निर्णय नाही लागत. तर मित्रांनो, एवढे सारे आपले इथे आझाद मैदानामध्ये आपण पाहू शकता की खूप आंदोलन चालू आहे. आपल्या आपल्या भारतीताई पण इथे मैदानामध्ये बसून आहे. इथे आपल्या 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 आंदोलनस्थळी कोणी होतं नाही म्हणून मी म्हणून मी यांची बाईट घेतली. आपल्या देशामध्ये कसा भ्रष्टाचार चालू आहे आपण इथे पण पाहू शकता. बेमुदत उपोषण चालू आहे, तिथे पण बेमुदत आंदोलन चालू आहे आणि तिथे पण तिथे पण आमरण उपोषण चालू आहे. आणि असा असा आझाद मैदानामध्ये आपण पाहू शकतो की तेरा ते चौदा आंदोलनं इथे चालू आहे. आणि तर मित्रांनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा आणि आणि आवडला असेल माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो, इथे आपल्या आंदोलनस्थळी कोणी नव्हतं म्हणून मी यांचा यांचे बाईट घेतलेले आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, एवढं बोलून संपवितो आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्या आपल्या आंदोलनस्थळी जेव्हा जेव्हा कोणी पाठिंबा देण्यासाठी येईल तेव्हा मी लाईव्ह येईल. तर thank you मित्रांनो. नाही, तुमच्या कमेंट्स आहे दादा, तिकडे जाणार जातो मित्रा, थोडा वेळ थोडा वेळ इकडे पण यांची बाईट घेतो आणि जातो आपल्या आंदोलनस्थळी. शनिवार पण चालू राहते का? नाही दादा, शनिवार रविवारी सुट्टी राहते आपल्या आंदोलन स्थळाला, आझाद मैदानला, म्हणून शनिवार रविवारी बंद राहते आझाद मैदान. बाबा म्हणत होते आचारसंहितामध्ये काही होऊ शकत नाही म्हणून. तर मित्रांनो, आपल्याला आपल्याला जर असं वाटत असेल की आचारसंहितामध्ये काही नाही होऊ शकत, तर आपण पाहू शकता की इथे इथे खूप सारे उपोषण, खूप सारे आंदोलन इथे चालू आहे. तिकडल्या एक मोठं आंदोलन चालू आहे. तर मित्रांनो, मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो आणि मी समोरची अपडेट पण तुम्हाला देत जाईन. आणि एक भाऊ म्हणतो मला, धीरज पाटील साहेब म्हणतात चालू ठेवा दादा. तर ठीक आहे दादा, मी आपल्या आता आंदोलनस्थळी काही दोन व्यक्ती आलेले आहेत तर तिथे जाणार आहे आणि त्यांच्या पण बाईट्स घेणार आहे. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ एंड करू इच्छितो. तर thank you. तुम्हाला जर हा व्हिडिओ माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा.